नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz india marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. आशिया कपमधील सुपर 4 सामन्यात टीम इंडियानं पाकिस्तानचा 6 विकेटने धुव्वा उडवला. पाकिस्तानने भारताला विजयासाठी 172 धावांचं आव्हान दिलं होतं. भारताने हे आव्हान 7 बॉलाआधी 4 विकेटच्या मोबदल्यात पूर्ण केलं. भारताने 174 धावा करत सामना 6 विकेट्सने जिंकला. अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल या सलामी जोडीने भारताच्या विजयात प्रमुख भूमिका बजावली होती. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार SanjayRaut यांनी साहिबजादा फरहानच्या गोळीबार स्टाईल सेलिब्रेशनवरून BCCI आणि मोदी सरकारवर हल्लाबोल केला आहे. साहिबजादा फरहान याचे अर्धशतक लागताच त्याने मैदानात AK-47 प्रमाणे बॅट धरून गोळीबाराची ॲक्शन केली. पाकड्यांनी निरपराध भारतीय पर्यटकांना असे मारले हेच त्याच्या कृतीतून दाखवत होता. BCCI आणि मोदी सरकारसाठी ही लज्जास्पद बाब आहे, असं SanjayRaut यांनी म्हटलं आहे. आजपासून देशात GSTचे नवे दर लागू होणार आहेत. काल पंतप्रधान मोदी यांनी बोलताना पुन्हा एकदा आत्मनिर्भर भारताचा नारा दिला असून वस्तू तयार करण्यासाठी देशातील लोकांची मेहनत लागली आहे, अशाच वस्तू खरेदी करा असं त्यांनी म्हटलं आहे. लघु सूक्ष्म कुटीर उद्योगांकडून मोठी अपेक्षा आहे. आपण जे तयार करू त्याची क्वालिटी जगात गौरव वाढणारी असावी, असंही यावेळी पंतप्रधान मोदी यांनी म्हटलं आहे.
22 सितंबर को सूर्योदय के साथ ही नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्स लागू हो जाएंगे. एक तरह से कल से देश में जीएसटी बचत उत्सव शुरू होने जा रहा है. इस जीएसटी बचत उत्सव में आपकी बचत बढ़ेगी और आप अपनी पसंद की चीजों को और ज्यादा आसानी से खरीद पाएंगे. हमारे देश के गरीब, मध्यम वर्गीय लोग, न्यू मिडिल क्लास, युवा, किसान, महिलाएं, दुकानदार, व्यापारी, उद्यमी, सभी को ये बचत उत्सव का बहुत फायदा होगा. यानी त्योहारों के इस मौसम में सबका मुंह मीठा होगा.
देश के हर परिवार की खुशियां बढ़ेगी। मैं देश के कोटि कोटि परिवारजनों को नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्स की और इस बचत उत्सव की बहुत बहुत बधाई देता हूं, शुभकामनाएं देता हूं। ये रिफॉर्म भारत की ग्रोथ स्टोरी को एक्सेलरेट करेंगे, कारोबार को और आसान बनाएंगे, निवेश को और आकर्षक बनाएंगे और हर राज्य को विकास की दौड़ में बराबरी का साथी बनाएंगे।
मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण नको अशी भूमिका ओबीसी समाजाची आहे, तर दुसरीकडे हैदराबाद गॅझेटच्या आधारे आमचा समावेश हा ST प्रवर्गात करावा अशी मागणी बंजारा समाजानं केली आहे. हे वाद सुरू असतानाच आता ओबीसी नेते LaxmanHake यांनी केलेल्या नव्या वक्तव्यामुळे नवीन वाद निर्माण झाला आहे. नाभिक धोबी समाजाला SCमधून आरक्षण द्या अशी मागणी LaxmanHake यांनी केली आहे. केंद्रीय मिठागर मंत्रालयाने आपली जमीन राज्य सरकारला हस्तांतरित केल्यामुळे दहिसर ते भाईंदर हा महामार्ग तयार करण्यातील मोठा अडथळा आता दूर झाला असून येत्या 3 वर्षात हा मार्ग झाल्यानंतर नरिमन पॉईंट ते MiraBhayandar हे अंतर CoastalRoad मार्गे केवळ अर्ध्या तासात कापता येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. भविष्यात या मार्गामुळे MiraBhayandar हे मुंबई शहराचे उपनगर म्हणून ओळख निर्माण करेल असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. आजपासून सुरू होणाऱ्या 9 दिवसाच्या उत्सवासाठी राज्याच्या प्रमुख देवींच्या मंदिरांमध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. मुंबईच्या महालक्ष्मी मंदिरापासून ते पुण्याच्या चतुशृंगी आणि नागपूरच्या कोराडी मंदिरातही लाखो भाविक दर्शनासाठी येण्याची शक्यता असल्याने प्रशासन आणि मंदिर समित्यांनी सुरक्षेचे आणि सोयीसुविधांचे नियोजन करण्यात आले आहे. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवासाठी सोलापूर जिल्ह्यात नवरात्र उत्सवाच्या मिरवणुकांमध्ये डॉल्बी डीजे सिस्टीम व लेझर लाईट शोच्या वापरास प्रतिबंध घालण्यात आला आहे. सार्वजनिक शक्तिदेवी उत्सव मंडळ व गरबा दांडिया आयोजक मंडळाकडून आयोजित कार्यक्रमांमध्ये व मिरवणुकांमध्ये वरील तंत्रज्ञानाचा वापर पूर्णतः प्रतिबंधित करण्यात आला आहे. जिल्ह्यातील सर्व तालुके व सार्वजनिक कार्यक्रमावर हा आदेश लागू करण्यात आला आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz india marathi.